Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मला कॉफी पाहिजे.
तुमच्या शेजारच्यांना माहिती आहे ना?
त्याची कॉफी.
अरे आपल्या डांगे साहेबांना माहिती आहे ना काय त्याने ठेका.
खुशाल
काय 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 तुम्ही सांगा काय काय म्हटले?
58 लाख रुपये, ऐका ना, चव्हाण साहेबांनी ठेका
एक एक मिनिट, काय एक पहिले काय म्हटले तुम्ही?
तुम्ही वस्तुस्थितीचा विपर्यास करताय.
काय राव साहेब, चांगली चर्चा झाली. काय काय वस्तुस्थिती काय तुम्हाला सांगा मला.
तसं नाही ते, तसं नाही ते.
अहो थांबा थांबा साहेब, ओ साहेब, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट साहेब, या पायी आमचा एक इंजिनियर जेलमध्ये मेला.
ज्या पद्धतीने तुम्ही सांगताय ते तसं नाहीये ते.
त्याच्यानंतर एक हे इलेक्ट्रिकच्या घोटाळ्यामुळं दुसरी ऐका, हे म्हणतात ना, हे माझ्यावर आरोप करू नका, मी अभ्यासू आहे आणि सभागृहात बोललेलो आहे. दुसरी गोष्ट, एक मुलाला शिंदे म्हणून त्याला पॅरालिसिस झालेले आहे. आणि तिसरं, हे इलेक्ट्रिकच्या घोटाळ्यावर हे 5 लोक आहे आणि याचा चार्ज कुणीच घेत नाही. हे त्याच्या त्या हे बल्लाळ म्हणून आहे ना त्याच्या गळ्यात मारलेले. हे इलेक्ट्रिक इंजिनियर नाही ते.
किती बिल होतं महिन्याला?
ते तुम्हाला खोटा मग हे म्हणतात वस्तुस्थिती काय काय वस्तुस्थिती का डांगे साहेब, मी काय वस्तुस्थिती सोडून बोलतो?
सावळे 5 लाख रुपये महिन्यात सगळं करीत होता.
हे बरं का साहेब, ओ साहेब, खासदार साहेब, 5 लाख रुपये मटेरियल मध्ये पूर्ण नगर शहर मध्ये आम्ही मेंटेनन्स करत होतो.
5 लाख रुपयाचं मटेरियल आणायचं, बल्ब 50 लाख रुपये.
आणि हे 58 लाख रुपये. बरं, ही चर्चा तुमची झाली का? दीप चव्हाण जर नसता तर ही चर्चा आली असती तुमच्या कानावर? आणि काय वस्तुस्थितीवर बोलू, मला माहिती आहे म्हणून वस्तुस्थिती बोला तुम्ही.
ऐका ना खासदार साहेब, शहरातले कोणते म्हणजे
7 कोटी आहे ना वस्तुस्थितीवरच वसूल करून दिले महापालिकेला. कुठल्या टीपीचे 6 कोटी रुपये. काय हे काय म्हणजे काय माझ्या घरचं काम नाही चाललेलं आहे?
सांगतात 5 लाख रुपयात
डायरेक्ट मी म्हणतो ना 5 लाख 98 लाख रुपये त्याला तुम्ही देतात आणि परत इकडे तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही बोलतात.
तुम्ही 58 लाख.
खासदार साहेब,
बरोबर. आता ऐका माझं, फक्त साहेबांनी ते ठेका घेताना त्यांनी पोल नाही बदललेले बरं ना खासदार साहेब? थांबा थांबा थांबा. हा, मग आपले पूर्वी पोलची हाईट किती आहे भैया? हा, आणि किती मीटरवर ते बसवतात रे?
पोल मधलं दोन पोल मधला डिस्टन्स.
अरे पोल दोन पोल मध्ये अरे नऊ साहेब, आमची ठेका देताना आमच्याकडं पूर्वी 300 वॅटचं आणि 150 वॅटचे बसवताना 9 मीटरचा पोल बसवलेला आहे आणि 9 मीटरच्या पोलवरच फक्त हे मुंडके बसवलेले, चिमणे लावलेले, हे असे लटकतात ते. मग हे पोलच्या संदर्भात नाही, मग पोलच्या संदर्भात काय नाही दिलं? आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, पोलच्या संदर्भात काय नाही दिलं? ते होतच नाही ते.
त्याच्यापेक्षा बरं का साहेब, आज गुलमोहर रोडला लाईट नाही साहेब. गुलमोहर रोडच्या लोकांनी उपोषण केलं होतं दोनदा.
माणसाचा माणूस आहे, कुत्र्याचं पाहतो. हे तुम्हाला सगळे खोटे सांगतात ते.
चव्हाण साहेब,
निर्मिती करण्यासंदर्भात हे
एक एक विषय घेऊ पहिले. विद्युतचा विषय घेऊ. मला एक सांगा.
सगळं खोटं. घ्या घ्या, तो तुम्ही कोणचं मग मी त्याला उत्तर देतो. सगळं खोटं सांगतात ते तुम्हाला.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.